श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamarth. पाहून दुर्लक्ष करू नका. कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. या संदेशातून तुम्हाला तुमच्या घरी असलेल्या देवदूताच्या अस्तित्वाची जाणीव होईल, ज्यापासून तुम्ही आजपर्यंत अज्ञात होते. परमेश्वर नेहमी आपल्या आयुष्यात devdut आपल्या मदतीसाठी पाठवत असतो. जेव्हा आपण संकटात असतो, कुठल्या अडचणीमध्ये असतो, तुम्ही देवदूताबद्दल ऐकून असालच. तर मग आज जाणून घेऊया हे devdut आपल्या आसपास आहेत की नाहीत हे कसे ओळखावे. मित्रांनो, ही पुढील काही सेकंद तुम्हाला devdut तुमच्या घरी असल्याचा उलगडा करतील. devdut सर्वत्र असतात आणि ते तुमच्या आयुष्यात नेहमीच उपस्थित असतात. ते आपल्यापैकी प्रत्येकाला नियुक्त केले गेले आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी आणि तुमच्या दैनंदिन जीवनात तुमचे संरक्षण करण्यासाठी. याचा अर्थ असा की ते वेगवेगळ्या वेळी तुमच्या घरातही असू शकतात आणि ते तुमच्या घरी आले आहेत किंवा ते जवळपास आहेत हे तुम्हाला कळवण्यासाठी ते अनेकदा चिन्हे सोडतात. मग तुमच्या घरात devdut आहे की नाही हे तुम्हाला कसे कळेल? devdut त्याची उपस्थिती कशी ओळखतात आणि तुम्ही त्याच्या ऊर्जेबद्दल तुमची संवेदनशीलता कशी सुधारू शकता? व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चिन्ह #1 पंख शोधणे. जेव्हा तुम्हाला तुमच्या जागेत पंख सापडतात तेव्हा devdut उपस्थित असतात हे सर्वात सामान्य चिन्हांपैकी एक आहे. जेव्हा तुम्हाला पिसे दिसतात आणि तुमच्या घरात याचा कोणताही स्रोत नसतो तेव्हा तुमच्या घरात devdut तुम्हाला भेटला असल्याचे लक्षण आहे. हे एक सुंदर चिन्ह आहे की ते जवळ आहेत, मार्गदर्शन करतात, प्रेम करतात आणि पार्श्वभूमीवर तुम्हाला मदत करतात. साईन #2 नाणी सापडणे. नाणी शोधणे हे देखील तुमच्या घरात devdut उपस्थित असल्याचे लक्षण आहे. जेव्हा तुम्हाला अचानक नाणे सापडते किंवा कोणीतरी तुम्हाला नाणे देते तेव्हा तुम्हाला लक्ष देणे आवश्यक असू शकते.
तुमचे नाणे तपासा. त्यात तुमच्यासाठी काही महत्त्वाचे आहे का? नाणे तारखेप्रमाणे तुमच्या लक्षात येण्यापूर्वी तुम्ही काय विचार करत होता किंवा विचारत होता? जेव्हा तुम्हाला नाणे सापडले तेव्हा तुमच्या आत आणि आजूबाजूला काय घडत आहे ते पहा, म्हणजे तुमचे devdut तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते तो संदेश तुम्ही उलगडू शकाल. तुमचा विश्वास असल्यास 1000 टाईप करा. साईन #3 आध्यात्मिक शांतता. जेव्हा जेव्हा devdut तुमच्यासारख्याच जागेत असतात तेव्हा तुम्हाला आध्यात्मिक शांतीचा अनुभव येण्याची शक्यता असते. याचे कारण असे की devdut खूप उच्च वारंवारता असलेले प्राणी आहेत. याचा अर्थ असा की जेव्हा ते तुमच्या जवळ असतील तेव्हा आसपासच्या ऊर्जेमध्ये लक्षणीय बदल होईल, कारण devdut खूप उत्साही असतात. म्हणूनच जेव्हा तुम्हाला तुमच्या त्वचेवर काही मुंग्या येणे अशा संवेदना जाणवतात, ज्यांना आध्यात्मिक सर्दी देखील म्हणतात, तेव्हा आश्चर्य वाटण्यासारखे नाही. देवदूतांपेक्षा मानवांमध्ये ऊर्जा कंपन कमी असते. म्हणून जेव्हा आपली स्वतःची ऊर्जा देवदूताच्या ऊर्जेशी संपर्क साधते, ते तुमची ऊर्जा आणि कंपन वाढवते आणि त्यामुळेच आध्यात्मिक शांती लाभते. हे कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय त्वचेला मुंग्या येणे म्हणून प्रकट होऊ शकते. साईन #4 तुमच्या कानात घंटीचा आवाज. तुमची वैद्यकीय स्थिती बरी नसताना तुमच्या कानात काहीतरी वाजत असल्याचा अनुभव येतो तेव्हा देवदूताच्या उपस्थितीचे आणखी एक लक्षण आहे. हे एक चिन्ह असू शकते की तुम्ही devdut आणि विश्वाच्या दैवी आवाजाचा ट्यून केला आहात. तथापि हे कानात वाजते आपल्या देवदूताचा संदेश एक असल्याचे मानले जाते जे आपण अद्याप ऐकण्यास तयार नाही. त्याचे मार्गदर्शन आणि ज्ञान तुमच्या मनात डाउनलोड करण्याचा आणि योग्य वेळ असताना तुमच्या चेतनेचे भाषांतर करण्याची परवानगी देण्याचा हा तुमचा देवदूताचा मार्ग आहे. आणि जसजसे तुम्ही आध्यात्मिकरित्या वाढत राहाल आणि तुमचे कंपन वाढवत राहाल तसतसे तुम्ही देवदूताशी अधिक संपर्क साधाल.
स्वाक्षरी #5 उबदारपणाची भावना. जेव्हा तुम्हाला स्वर्गीय उबदारपणा आणि आराम वाटतो तेव्हा devdut तुमच्या घरात असतात हे आणखी एक अस्पष्ट चिन्ह आहे. त्याची उपस्थिती सकारात्मकतेची भावना निर्माण करते, तर त्याचे मार्गदर्शन तुम्हाला आत्मविश्वास आणते. जेव्हा आध्यात्मिक प्राणी भौतिक जगात प्रवेश करतात तेव्हा ही उबदारता ऊर्जा त्याचा परिणाम आहे. म्हणूनच जेव्हा devdut उपस्थित असतात तेव्हा आपण तापमानात अचानक बदल आणि उबदारपणाची भावना अनुभवू शकता. हे अगदी सूक्ष्म असू शकते, जसे की एखाद्याने खोलीतील तापमान वाढवले किंवा गरम फ्लॅशसारखे उच्च आणि वेगवान असू शकते. साइन #6 संगीत. संगीताद्वारे देवदूताची उपस्थिती देखील प्रकट होऊ शकते. असे लोक होते ज्यांनी देवदूतांचे संगीत आणि गाणे ऐकले जे भौतिक जगाच्या पलीकडे येत असल्याचे दिसते. हे तुमच्या देवदूताचे तुमच्याशी संवाद साधण्याचे आणि त्याच्या उपस्थितीबद्दल तुम्हाला कळवण्याचे मार्ग आहेत. संकेत #7 तुमच्या पोटात फुलपाखरे साईन येणे. devdut तुम्हाला तुमच्या पोटात फुलपाखरे असल्यासारखे वाटू शकतात. जेव्हा तुम्ही उत्तेजित किंवा चिंताग्रस्त असता तेव्हा ही भावना जाणवू शकते. परंतु असे काही वेळा असू शकतात जेव्हा तुम्हाला ती विनाकारण जाणवते. जेव्हा हे घडते तेव्हा याचा अर्थ असा होऊ शकतो की devdut तुम्हाला काही संकेत देत आहेत जे तुमच्या सोलर प्लेक्सच्या चक्रामधून असतील आणि तुमच्याशी कनेक्ट होत असतील. हे घडते कारण devdut तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छितात आणि तुम्हाला तुमच्या आतड्याच्या भावनेने तोंड देत असलेल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये अधिक चांगली. संकेत #8 सुगंधित गोड सुगंध. devdut त्याची उपस्थिती गोड सुगंधाद्वारे देखील ओळखू शकतो. आपल्याला आजूबाजूला सुगंध येतो, पण की तो कोठून येत आहे हे आपण सांगू शकत नाही. जेव्हा एखादा विशिष्ट सुगंध कोठूनही येतो आणि थेट तुमच्या आत्म्याशी बोलून काही खास आठवणींना चालना देतो, तेव्हा अशा प्रकारचे सुगंध तुमच्या देवदूतांकडून येत असतात. सर्वात मनोरंजक गोष्ट अशी आहे की देवदूतांना अद्वितीय विशिष्ट सुगंध आहेत जे तुम्हाला कोण भेट देत आहे हे ओळखण्यात मदत करेल.
पालक devdut मातीच्या चॉकलेटच्या वासाशी संबंधित आहेत, तर मुख्य devdut फुलाच्या सुगंधाशी संबंधित आहेत. साईन #9 तुम्हाला वाटते की तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही हे देखील सांगू शकता की तुमच्या घरात devdut कधी उपस्थित असतो. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही एकटे असले तरीही, जेव्हा तुम्हाला उपस्थिती जाणवते, परंतु तुम्ही घाबरत किंवा काळजीत नसून त्याऐवजी शांत आणि शांतता अनुभवता, तेव्हा तुमचा devdut तुम्हाला तुमच्या घरी भेट देतो. ही उपस्थिती सकारात्मक भावना आणते आणि आपण एकटे नाही आहात आणि आपल्याला उच्च शक्तींनी मार्गदर्शन केले आहे आणि त्याचे समर्थन केले आहे हे जाणून आणते. साईन #10 फ्लॅश ऑफ लाईट प्रकाशाची चमक ही सर्वात सामान्य चिन्हे आहेत की devdut तुमच्या घरी येत आहेत. अचानक पूजा करत असताना तुम्हाला प्रकाश जाणवेल. असामान्य किंवा अस्पष्ट चमक किंवा प्रकाशाची चमक पाहणे, आपल्या किंवा इतर व्यक्तींभोवती रंग पाहणे हे देवदूताच्या उपस्थितीचे निश्चित लक्षण आहे. याचे कारण असे की devdut हे प्रकाश आणि प्रेमाचे प्राणी आहेत आणि हे फक्त अर्थ आहे की devdut हे चिन्ह तुम्हाला त्याच्या उपस्थितीची माहिती देण्यासाठी पाठवतील. तुमचा परमेश्वर शक्तीवर विश्वास असल्यास होय, माझा परमेश्वर शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. ही काही सर्वात सामान्य चिन्हे आहेत की devdut तुमच्या घरात आहेत. त्यांच्या उपस्थितीचे आवाहन करा आणि त्यांना तुमच्या घरी आमंत्रित करा, जेणेकरून तुमचे घर आशीर्वादांनी भरले जाईल आणि दररोज देवदूताच्या संरक्षणात लपेटले जाईल. आवाहन करण्यासाठी परमेश्वरा, मी तुला विनंती करत आहे, माझ्या मदतीला धावून ये असे टाईप करा. तुम्हाला असे काही संकेत अनुभवायला मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे संकेत, अनुभव नक्कीच शेअर करा. सर्वांना ऐकायला आवडेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व चांगली स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.